तर गुड मॉर्निंग सर्वांना. तर आता मी उठवलो, आवरला, उशीर झाला तसं 12 वाजले तर. आणि कालचे काही ब्लॉग्स अपलोड करायचे राहिले होते, सगळे शेड्यूल करून ठेवले. तर काल एडिटिंग केली आणि आता फ्री झालं, आता अभ्यासच करायचा आहे, आज दुसरं काही काम नाही. आणि आता मी जेवायला जाणार आहे. मस्तपैकी लॉक करून घेतो आपली रूम. चला आता रूम लॉक केली, जाऊया. तर ऋतिक सरांची पायऱ्या कशाला तुटल येतात. बघा गेट उघडे, ट्रॅक्टर बघा. इथे एक सागवानाचं झाड आहे. नारळ, नारळ पाहिलं ना तर फुल फिलिंग टाका. आणि बघ त्या दिवशी त्याच्यात एक बैल उभा होता, त्याच्यामध्ये शिंग बांधलेले व्यवस्थित दिसत नव्हते. तर बघ ते पक्की बांधलेले आहेत शिंग. चला जाऊया. मी हे बघा मित्रांनो, मी आज रोडवरती आलेलो आहे. आज सोमवार आहे, तर गर्दी बघा आज. हे बघा सगळीकडे नुसत्या गाड्याच गाड्या. काल संडे होता, त्याच्यामुळे सगळे लोक वाटाणे इकडे तिकडे हॉटेल वगैरे बघून थांबले. आणि हे बघा, हे VRLचं ऑफिस आहे. इथं पण काल एक सुद्धा गाडी नव्हती, सगळं बंद होतं. आणि काल कंपन्या बऱ्यापैकी बंदच होत्या. काल कंपन्या कशाला चालू राहतील संडे म्हटलं. पण आज बघा सगळीकडे जिकडं दिसतील तिकडं नुसत्या नुसत्या गाड्याच गाड्या. ते असं असतं बघा इंडस्ट्री. आणि काल रस्त्याने सुद्धा रिक्षा नव्हत्या, काय नव्हतं, काहीच नव्हतं काल. आणि ह्या बघा चित्त्या एक आलाय समोरून, आउटसाइडने चालतंय. चला. आणि हे बघा इथं RCC building for rent आहे, कोणाला पाहिजे असेल तर सांगा, त्याच्यावरती नंबर पण दिलेला आहे.
मग फायनली फूडनेसला पोहोचलो. तिथे बघा पायऱ्यावरती रोज रांगोळी काढलेली असते. मग जेवण केलं आणि गेलो वापस. हे बघा, हे फुलांचा बाग तुम्हाला दाखवतो म्हटलं होतं जवळून. तरी पाहू शकते, हे असले फुलं आहेत. पिंक कलरचे आहे ते. पिंक नाही, हा जरा वेगळाच कलर आहे. आणि हा राखणदार माझ्याकडे बघत होता फुल तोडताना. तसं जर तो राखणदार नाही आहे, त्यांचा कुत्रा वेगळा आहे, व्हाईट कलरचा आहे तो. पण तो बघत होता माझ्याकडे काय करतोय म्हणून. म्हटलं ये भावड्या, तुला बी व्हिडिओत घेतो. मग तिथून निघलो तर हा दुसरा एक लाड घालत होता. मग मलाच अगोदर तर भेव वाटत होतं की हा चावू नये म्हणून. मग हळूहळू हळूहळू चोंबाळला तर तो डायरेक्ट एका मिनिटातच फ्रेंड होऊन गेला. हे म्हटलं, हे भावड्या, असं असतं म्हटलं, एका मिनिटात फ्रेंड. असे फ्रेंड झाले पाहिजेत सगळे. अगोदर तर भेव वाटलं होतं, पण नंतर काय नाही वाटलं. मग फायनली त्याला थोडं चोंबाळलं आणि मग गेलो. म्हटलं चला आपल्याला अभ्यास वगैरे करायचा आहे. आणि आजीचं थोडं काम होतं ते निपटवलं आणि मग संध्याकाळी निघलो डबल चहा पिण्यासाठी अभ्यास वगैरे करून. नमस्कार मंडळी, मी चाललेलो आता चहा घेण्यासाठी. नवीन स्टॉलवरती जाऊया आज. आणि इकडं तर खालतं वरतच कळत नाही काय होतंय काय नाही. आणि आज बघा ह्या रोडला गर्दी पण आहे. नॉर्मली काल आलं तेव्हा तुम्हाला बघितलं असतं एक गाडी सुद्धा नव्हती, एक कसलीच गाडी. आणि आज गाड्यावरती गाड्या, गाड्यावरती गाड्या, आणि सगळ्या रोडच्या कडेला पण गाड्याच गाड्या लावलेल्या आता. आणि हे म्हणत होतो मी खालतं वर त्याच्यामुळे कळत नाही. हे बघा सूर्य इकडून नॉर्मल जेव्हा आम्ही सकाळी उठतो ना तेव्हा दरवाजा सूर्य असतो, आणि इकडं बघा आता इकडं म्हणजे नेमकं आम्ही कोणत्या साईडवरून कोणत्या साईडला आहे हेच कळत नाहीये. <laughs> म्हणजे इथं पूर्व दिशा कोणती, आता सूर्यावरून कसं समजायचं आणि कसं नाही तेच कळत नाहीये. चालतंय, काय अडचण नाहीये, बघूया. आणि हे बघू शकता गर्दी, सगळं इथून तिथून अख्खा रोड जाम आहे, सगळ्या गाड्याच गाड्या लावलेल्या आहेत. आणि आज चहा पिण्यासाठी मी नवीन स्टॉलवरती जाणार आहे, तो की पलीकडे होता जे एकदा माझे फ्रेंड सगळे चहा पित होते बघा, त्या स्टॉलवरती जाणार आहे. जाऊया तिथं. आणि हे बघा अलार्म वाजलाय.
हे बघा, हे आपली नॉर्मल बेकरी.
आणि मला इथं कंपनी 5:30ला सुटते.
आता त्यामुळे सगळी गर्दी 5:30ला होती. ती एक मथुरा रोड आहे आणि बघा, हे इथं चहाचं शॉप, हे इथं चहाचं शॉप आहे. ठीक आहे, फायनली पोहोचलो चहाच्या शॉपमध्ये. आणि त्यांनी प्रत्येक शॉपमध्ये पुनीत राजकुमारचा देवाच्या जागेवर फोटो लावलेला पाहिला. हसा हसा. आशिष सर तर इतके हसत होते, विचारताच सोय नाही. आणि तिकडून मुकुंद सर त्यांना बोलत होते, तुझे टाके निघते दमाने हस जरा. आणि आशिष सर त्यांच्या मम्मीसोबत बोलत होते. बोलता बोलता त्यांच्या मम्मीने तिकडून मुकुंद सरांवरती डायलॉग टाकला, तेव्हा ते हसत होते. नंतर मग आशिष सरांची मम्मी मुकुंद सरांसोबत बोलली. तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.